कंटाळा आला नको वरण भाकरी, बाहेर जाऊ चल खाऊ पाणीपुरी. रोज रोज स्वयंपाक नको वाटतो, उंडा तिंबून पोळ्या लाटून हात दुखतो. रोज रोज स्वयंपाक नको वाटतो, उंडा तिंबून पोळ्या लाटून हात दुखतो. पावभाजी आठवून मोर नाचतो, विनविते तुला आज मी खरोखरी, कंटाळा आला नको वरण भाकरी, कंटाळा आला नको वरण भाकरी.